तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. चाकूर तालुक्यामध्ये 5670 शेतकऱ्यांना 7 कोटी पीक विमा वाटप, 30,199 पात्र तर 8,250 शेतकरी अपात्र. भारताकडून शेतीमाल आयातीला पायघड्या, कापूस आयात दुप्पट, कडधान्य आयातीमध्ये 46% वाढ. भारताची शेतीमाल आयात मागील वर्षामध्ये तब्बल 20% वाढ झाली. 2024-25 या आर्थिक वर्षात देशाची कापूस आयात दुप्पट झाली, तर कडधान्य आयातीत 46% वाढ झाली. केंद्र सरकारने तूर, हरभरा, उडीद व पिवळा वाटाणा या कडधान्यांची आयात मुक्त केल्याने आयातीचा लोंढा वाढला. तसेच खाद्यतेल, फळे आणि भाजीपाला यांच्या आयातीमध्ये देखील लक्षणीय वाढ झाली. नाफेडची तूर खरेदी मंदावली, चुकारी रखडल्याचा परिणाम, खुल्या बाजाराकडे वाढला शेतकऱ्यांचा कल. बाजार समितीत 2728 पोत्यांची आवक. नांदेड जिल्ह्यात अग्रिम विमा योजनेतून तूर ज्वारीला वगळले. खरीप हंगाम 2024 मध्ये सर्व 93 महसूल मंडळातील पिकांच्या उत्पादनामध्ये 50% जास्त घट झाल्यामुळे पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना विमा कंपन्यांना 25% अग्रिम तातडीने द्यावा, अशी अधिसूचना तत्कालीन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी त्यावेळी लागू केली होती. शेती क्षेत्राचा GDP मध्ये वाटा 22% जाणे शक्य, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा विश्वास, जैव इंधनावर भर द्यावा. मेंढपाळांचे अनुदान बँक खात्यात जमा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या वतीने राज्यातील भटक्या जमाती प्रवर्गातील धनगर व तत्सम समाजातील 3054 मेंढपाळांना सन 2024-25 या वर्षाकरिता चराई अनुदानापोटी 7.33 कोटी अनुदानांचे थेट हस्तांतर करण्यात आले. शेतकऱ्यांची कर्जमाफी योग्य वेळी, फडणवीस यांची ग्वाही. चांगला पाऊस असेल तर त्याचा फायदा बँकांनाच होतो. चांगला पाऊस असेल त्या वर्षी अशी कर्जमाफी दिली तर त्याचा फायदा बँकांनाच होतो, तो शेतकऱ्यांना होत नाही. दर 5 वर्षात एक वर्ष दुष्काळी असते, अशा आजवरचा अनुभव आहे. अशा वेळी आपण आज दुष्काळी वर्ष नसताना कर्जमाफी दिल्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. तरीही आपण ती दिली तर प्रत्यक्ष दुष्काळी स्थिती राहील, तेव्हा कर्जमाफी देण्याची राज्याची आर्थिक स्थिती राहणार नाही, असे मत फडणवीस यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितले. केवळ घोषणा केली म्हणून लगेच म्हणून कर्जमाफीची घोषणा करणे योग्य नाही. कर्जमाफी आम्ही करणारच आहोत, पण त्यासाठी योग्य वेळ असेल तेव्हा ती करणे शेतकऱ्यांच्या हिताची असेल, असे फडणवीस म्हणाले. भारताचा पाकिस्तानवर कायदेशीर स्ट्राईक, भारताचे पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर. 1960 सालापासूनचा सिंधू जलवाटप करार केला स्थगित. अटारी वाघा सीमेवरील तपासणी केंद्र तात्काळ बंद करण्याचा निर्णय. पाकिस्तानच्या उच्चायुक्त अधिकाऱ्यांना आठवड्याच्या आत भारत सोडण्याचा आदेश. राज्यात कांद्याची आवक वाढली, दरात घसरण, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. कांद्याचे प्रति क्विंटल 400 रुपयांनी दर कमी झाले.
विम्याचे आणखीन 1558 कोटी रुपये मिळणार, भरपाईची रक्कम वाढली. राज्यातील 29 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत विमा भरपाई जमा होत आहे. कन्नड तालुक्यात मक्याचे 4 लाख क्विंटल उत्पन्न, तरी एकही प्रक्रिया उद्योग नाही. कन्नड तालुक्यातील स्थिती, दरवर्षी 35 ते 40 हजार हेक्टर क्षेत्रावर होते मक्याची लागवड. आमचा सरकारला संपूर्ण पाठिंबा, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांचा अमित शहांना फोन. मंगरुळपीर तालुक्यात नुकसानग्रस्त शेतकरी लाभापासून वंचित, खोटे पंचनामे करून दिला लाभ, पैसे लाटण्यासाठी संबंधित तलाठ्यांचा पराक्रम. सिल्लोड तालुक्यात 6 लाख लिटर दुधासाठी 33.85 लाखांचे वितरण. दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ, अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा. राज्यात पावसाला पोषक हवामान, मराठवाडा, विदर्भासह मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता. हवामान विभागाने विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला तरी राज्यातील काही भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सरकारकडून 3.92 लाख मेट्रिक टन तूर खरेदी, विविध राज्यातील 2,56,517 शेतकऱ्यांना फायदा. नंदुरबार बाजार समिती खानदेशात प्रथम, पणन विभागाकडून क्रमवारी जाहीर. ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्पात राज्यात 14वे स्थान. भोकरदन तालुक्यात 11 वर्षांमध्ये 5000 शेततळी पूर्ण. शेतकऱ्यांच्या दुष्काळातील मार्ग झाला सुकर, उत्पादन दुपटीने वाढले, उन्हाळ्यातही होतोय फायदा. पुढचे पाठ मागचे सपाट, शासनाची अवस्था. मिलेट गेले, आता सेंद्रिय शेती रडारवर. केंद्र व राज्य शासनाकडून निधी सुद्धा आला. जिल्ह्यातील प्रत्येक गावातील शेतकऱ्यांना मिलेट म्हणजे तृणधान्य उत्पादनासाठी कृषी विभागातर्फे प्रोत्साहित केले गेले. कोल्हापूर जिल्ह्यात याकरिता उत्पादनासाठी कृषी विभागाने मार्गदर्शन देखील केले. जालना जिल्ह्यात अनुदान वाटपात 56 कोटी रुपये संशयाच्या भोवऱ्यात. जिल्ह्यातील 8ही तालुक्यांमध्ये अनुदान वाटपाची चौकशी, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची माहिती. सातबारा उतार्यावर नोंद नसतानाही केले अनुदानाचे वाटप. अकोला जिल्ह्यात फळबागासाठी 1200 हेक्टरवर लक्ष्यांक, मनरेगातून होणार लागवड, शेतकऱ्यांनी सहभागी होण्याचे आवाहन. शक्तीपीठला विरोध असतानाही सरकारचा अट्टहास का, मनसेचा सवाल. सरकारकडून जनतेला भूलथापा. सुमारे 805 किलोमीटर लांबीचा आणि 12 जिल्ह्यातून जाणारा हा शक्तीपीठ महामार्ग 3 शक्तीपीठे आणि दत्तगुरूंची धार्मिक स्थळे जोडणार असल्याचे सांगून सरकार जनतेला भूलथापा देत आहेत. सातारा जिल्ह्याचा रोजगार हमीचा आराखडा 693 कोटींचा, 50,978 कामे प्रस्तावित, मजुरांच्या हाताला काम. हिंगोली बाजार समितीत हरभऱ्याला 5,450 ते 5,590 रुपयांचा दर.
मोदींची डिजिटल स्ट्राईक, भारताने पाकिस्तान सरकारचे ट्विटर अकाउंट केले ब्लॉक, देशात कोणालाही पाहता येणार नाही. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने पाकिस्तान विरोधात मोठी कारवाई करत त्यांचा अधिकृत ट्विटर अकाउंट ब्लॉक केला आहे. 90,000 शेतकऱ्यांना मिळणार 41 कोटी 59 लाखांचा विमा. 2024च्या खरीप हंगामातील नुकसानीपोटी भरपाई. केज तालुक्यात 60% शेतकरी वंचित. हादरलेल्या काश्मीरमध्ये आजही महाराष्ट्र व गुजरातचे 20,000 पर्यटक. काहींना परतीचे वेध तर काही जणांना टूर पूर्ण करण्याचा निर्धार पक्का. केंद्राकडून यंदा कृषी विभागाला 407 कोटींचा वाढीव निधी. नियोजनास होणार सहाय्य. डिजिटल उपक्रमासाठी 91.67 कोटी रुपये. कोल्हापूर जिल्ह्यात DAP युरियाची कमतरता कायम. पावसाळ्यातील खतांच्या बफर स्टॉकची घाई का? प्रत्यक्षात शेतकऱ्यांना युरिया मिळवण्यासाठी गावोगावी भटकावे लागत आहे. शासनाकडून आता खत उपलब्ध न करता पावसाळ्यात DAP व युरिया खताचा बफर स्टॉक करण्यासाठी तयारी सुरू आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक कायदेशीर, कोणतीही त्रुटी नाही. केंद्रीय निवडणूक आयोगाचे स्पष्टीकरण. गैरप्रकाराचा निष्कर्ष काढता येणार नाही. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. एप्रिल व मे महिन्याचा हप्ता एकत्र येणार. खटाखट खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार. शेतकरी सन्मानच्या लाडक्या बहिणींना आता महिन्याचे 500 रुपये मिळणार. पडताळणी अंतिम टप्प्यात. शासकीय योजनांचा दुहेरी लाभ घेणाऱ्या महिलांना वगळणार. शेकडो पर्यटकांनी रद्द केल्या जम्मू काश्मीरच्या तिकीट बुकिंग. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा मराठवाड्यात परिणाम. पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण. नदीजोड प्रकल्पांना गती देणार, राधाकृष्ण विखे पाटील यांची ग्वाही. गोदावरी दमनगंगाचे सादरीकरण, दुष्काळी भागाला फायदा होणार. भाव कमी असल्याने अमेरिकेच्या कापसाला मागणी, आयात 6 पटीने वाढली. भारतामध्ये कापसाचे दर दबावात असतानाच आंतरराष्ट्रीय बाजारात अमेरिकन कापूस आर्थिक स्वस्त झालाय. परिणामी फेब्रुवारी ते एप्रिल दरम्यान अमेरिकेहून कापसाची आयात तब्बल 6 पटीने वाढली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात 1620 कोटी 22 एप्रिलपर्यंत जमा. राज्यातील 29 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत विमा भरपाई जमा होत आहे. पुण्यात तापमानाने एप्रिलमधील 128 वर्षांचा विक्रम मोडला. शहराचा पारा 43.6 अंशावर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.